जेवला का?
जेवला तू? हो. काय जेवला?
काका कुठे गेले काका?
का
काका कुठे? काका
आता त्यांनाच बोलत थांब.
खाऊ का तो?
खाऊ का तो? काय रे,
चावतो कशाला?
चावू नको. हा,
फटके देऊ का?
कालू, तुला मराठी आवडते का?
हो. काय काय येतं मराठीत तुला? काय काय येतं?
मराठी भाषा आवडते का?
काय रे, काय काय येतं तुला मराठीत?
येते.
आवडते. चावतो तुला.
मराठी बोलतो ना तू?
बिस्किट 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 बघ, बिस्किट बिस्किट कुठे?
कुठ
हो. जेवला तू? जेवला?
जेवला का?
काय जेवला आज? काका कुठे? काका कुठे? काका
काय काय खातोय तू?
परतू कुठे परतू?
परतू कुठे? परतू, परतू कुठे गेली?
परतू कुठे आहे?
परतूला बोलो, परतूला बोलो, परतूला बोलो. ती कुठे? पोरगी कुठे गेली?
तिला कमी हाक मारतो, परतूला जास्त हाक मारतो. ती मोठी आहे ना, तिच्या जास्ती जीव.
बाबू.
परतूला, परतूला बोलवायचं. परतूला,
हम्म.
परतूला बोलव. आवाज पण चांगला आहे मराठीतला त्याचा.
बाजारात येतो का? हम्म.
हा, आली परतू, आली बघ, आली परतू.
ती परतू आली, परतू आली. परतू बोलवते ना तुला.
येतो ना? काय रे, नाही काय नाही करणार.
काय नाही, काय नाही, काय नाही,
अरे बाबा, पहिला दिवस आहे, नंतर खांद्यावर घेऊन फिरू तिला.
काय नाही, काय
हा हा
काय.
काय
हा.
आली, आली परतू आली.
परतू कुठे आले?
परतू आली.
परतू कुठे गेले? कुठे गेले?
काय?
परतूला बोलो, परतूला बोलो,
काल्या कुठे काल्या?
कुठे गेले परतू?
परतूला बोलो.
गेले कुठं?
तुझं नाव काय? काल्या का?
काय नाव आहे तुझा?
कालू,
कालू का? कालू का? काय रे?
नाव काय तुझा? कालू.
हो, कालू नाव कोणी ठेवलाय तुझा? काय रे? हो.
काकू कुठे आहे?
काकू कुठे? काकू
काय?
आज काकू नाही आली ना तुला भेटायला?
का
आलेली? हा.
आली होती का?
कुठे?
काय?
काय?
आपल्याला सगळ्या मराठी पाट्या लावायच्या आहेत. हो ना? हा, सगळीकडं सगळे महाराष्ट्रात मराठी बोलले पाहिजेत.
सगळे मराठीत लागल्या पाहिजे.
हो ना? हा.
हिंदी पाट्या काढायला सांगायच्या का?
त्याच्यासाठी दादा आलेत तुला सांगायला. तू सांगशील ना सगळ्यांना मराठी पाट्या लावायला? हा. हो ना? हम्म.
हे मित्र आहेत का दोघं जण?
हो. हा. कुठे गेले?
काका.
काका कुठे?
काय?
काय?
हो.
बिचाऱ्याचं खूप एंटरटेनमेंट झालं.
आज त्याचा जरा आवाज येतो, जरा बसला वाटतं.
चला, बाय बाय.
बाईट घेऊ ना इथे तुमची.
Bye bye.
इथेच घेऊया.
टाटा.
ए शशी, ये बाईट घेऊ.
चालू.
आम्ही चाललो, बाय बाबा. माझ्या नको तुम्हाला.
शशी.
या ना, इथेच राहा सावलीत, इथे राहा, इथे.
ठीक आहे, सावली
इथेच राहा सावलीत.
तिथं तिथं घरात.
चालू.
हम्म, हम्म.
चालू.
नाही, इकडेच घेऊया साहेब, इकडे या ना पुढे थोडे.
चालू, कोण आलाय?
न कालू.
नाही, राहून दे असं,
असं राहिलो तर तो दिसेल ना.
हा हा हा, चालेल.
असेच थांबा.
नाही, जरा इकडे या जवळ, म्हणजे आम्हाला तो मागचा पण येईल तो.
दादाला दे, दादाला.
हा, बस.
कांती.
हम्म, हम्म, हम्म.
मागे ना.
साहेब, काय सांग.